नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर काय मग मित्रांनो, गणपती बाप्पाची तयारी झाली की नाही? गावाला सगळे पोचले की नाही? अजून नाही पोचले माझ्यासारखे, कारण मी पण आज बसणार आहे गावी जाण्यासाठी. म्हणजे आजची तारीख आहे 5 आणि 5 तारीखला मी निघणार आहे. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे 7 तारखेला शनिवारी. तर आपल्याला गावाला जाऊन आपल्या गणपती बाप्पाची तयारी पण करायची आहे. तर तुमची तयारी झाली की नाही ते कमेंट करून सांगा. कमेंट करेपर्यंत गणपती बाप्पा आलेले असतील. सो व्हिडिओ पण तेव्हाच लेट येईल. सो आत्ता मी कामावरती आहे फॅक्टरीमध्ये. तर आता 2 वाजलेत, म्हणजे 4 साडेचारला मला निघायचं आहे. आपली कार घेऊन जात नाही, दुसरी कार आहे, माझ्या मावशीच्या मुलाची कार आहे. तर मी इथून जाणार आहे मुंबईला, शिवडीला. शिवडीवरून मग संध्याकाळी 7 किंवा 8 वाजता निघणार आहे गावच्या प्रवासासाठी. तर गणपती बाप्पा मोरया बोलूया आणि आपल्या व्हिडिओला पण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आपला मुंबई ते कोकणचा प्रवास, गावचा प्रवास. तर रस्त्यांची पण काय अवस्था आहे ते पण आपण या व्हिडिओमार्फत बघूया. रात्रीचा प्रवास आहे त्यामुळे कितपत तुम्हाला दाखवता येईल ते सांगता नाही येणार, पण रूट पण फिक्स नाही. बघू पुण्यामार्गे पण जाऊ, कुठचा रूट सोपा पडेल तसा. आणि पावसाने पण सकाळपासून जोरदार सुरुवात केलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला, गणपती बाप्पा मोरया. रिक्षा पकडून आता आपण स्टेशनला चाललो आहोत. आता अंबरनाथ स्टेशनला गाडीची वाट बघतोय आणि ही आपली 4:45ची दादर लोकल आलेली आहे आणि हीच लोकल पकडून आता आपल्याला रिटर्न जाणार आहे दादरला. परेलला पोचलोय पण पाऊस जोरात आलाय आणि टॅक्सी पण इथून भेटत नाही. तो बघूया आता कसं काय, कारण बाईकवर येणार होता भाऊ, तो आता पाऊस आहे त्यामुळे येऊ नाही शकत. आणि जवळ कोण टॅक्सीवाला येत पण नाही. बघूया आता भेटते का टॅक्सी. तर मित्रांनो, रिक्षा तर काय आपल्याला भेटली नाही, सॉरी रिक्षा नाही, इकडे टॅक्सी काय आपल्याला भेटली नाही, जवळ कोण यायला मागत नाही. तो आता पायी पायी चाललोय. आता अजून 5 मिनिटात पोचेन चालू बिल्डिंगच्या इथे. पावसाने सगळा घोळ गेला, त्यामुळे सगळं लफडा आला, नाही तर तो भाऊ बाईक घेऊन येत होता. चला आता जाऊया घरी, थोडा वेळ चहा वगैरे पिऊन याच्यानंतर मग निघायचा टाइम बघू किती, 8 वाजता 9 वाजता जेवण करून निघायचं आहे.
तर स्टे ट्यून. या इकडे ही शालू बिल्डिंग, ही जुनी बिल्डिंग आहे मुंबईची, आंबेवाडीतली. आणि ह्या बिल्डिंगमध्ये आपला चुलत भाऊ राहतो. आणि ह्या इकडे पुढे आंबेवाडीत जायचा रस्ता आहे. आता खूप चेंजेस झालेत, बऱ्याच दिवसांनी आलो त्यामुळे. सो या इकडे तो मावशीचा रूम आहे. तर आता पोचले, 2 मिनिटात पोचू. हा पुढे तिकडे आंबेवाडीला रस्ता जातो आणि ह्या इकडे आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. आता आपल्या गावच्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे गणपती बाप्पा मोरयाचं जयघोष करून. आणि आता आपण थांबलो आहे डिझेल भरायला. आणि हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेतोय मी आपला जो नवीन ब्रिज बनला आहे म्हणजे अटलशेतू. अटल सेतूवरून फर्स्ट टाईमच मी प्रवास करतोय. आता आपण या अटल सेतूवरून जाणार आहोत डायरेक्ट पनवेल. पनवेल टू नंतर आपण एक्सप्रेस हायवे पकडणार आहोत टुवर्ड्स पुणा. आणि खूप छान असा एक्सपिरियन्स आहे या अटल सेतूचा, खूप छान. आणि या अटल सेतूवरती स्पीड लिमिट आहे फक्त 100 आणि प्रत्येक ठिकाणी कॅमेरे लावले आहेत. आता 1:30 वाजलाय आणि खोपोली टोल नाका क्रॉस केलाय आणि आता इथे डिझेल भरायला थांबलो, थोडं वॉशरूमला थांबलो. तो पाऊस काय थांबत नाही, रिपीट रिपीट चालूच आहे पावसाची. बघूया अजून पुढे किती वाजतात. आता इथून निघेपर्यंत I think 2 वाजतील. सो आता आपण पुण्यामार्गे मलकापूर मार्गे जाणार आहोत टुवर्ड्स वणी, तिकडून पुढे आपला देवगड. सो बघू आता इथे थोडा वेळ चहा वगैरे पिऊ आणि निघू मग पुढे. आता आपण लोणावळ्याला पोचलो आहे आणि लोणावळ्या घाटामध्ये आपल्याला ट्रॅफिक जाम लागलेला आहे. पाहू शकता फुल ट्रॅफिक जाम आहे घाटामध्ये आणि पाऊस पण चालू आहे मध्ये मध्ये. सो स्लो मुव्हिंग ट्रॅफिक आहे. जवळजवळ आपला अर्धा पाऊण तास गेला ट्रॅफिकमध्ये आणि आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पाऊस पण पडतोय थोडा थोडा.
आत्ता आपण कात्रजला पोचलो आहे आणि आता या कात्रज बोगद्यातून आपला प्रवास चालू आहे पुढच्या दिशेने. सो खूप छान असा बघा बोगदा आहे आणि आता जवळजवळ 4-4:30 झालेत, 5:30 वाजलेत आणि खंबाटकी घाटाच्या अगोदर बघा ट्रॅफिक जाम झालं आहे. कुठच्या तरी दोन गाड्या बंद पडल्यात वाटतं, फुल जाम. आता अजून उशीर होणार आहे. फुल ट्रॅफिक जाम झालंय खंबाटकी घाटाच्या अगोदर, त्यामुळे अजून उशीर होणार. आता इकडे पाऊस नाही तेवढा, पाऊस आता कमी झालाय. फुल ट्रॅफिक जाम झालंय. बघू आता किती वेळ लागतोय ते. जा बाबा जा पुढे, तुला गाय लागली. हा बंद पडल्याचं वाटतं.
आणि तू
दोन बाजूबाजूला दोन बंद पडले. झाला पुढे क्लिअर. लाल परी चल.
ए माझी ओढणी दे.
माझी हड पुढे बसलेत ना, जा ना, निघ ना.
ए मस्ती नको करू, मस्ती नको करू.
ए दे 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 ओढणी दे, ओढणी दे.
नको
साताऱ्याला पोचलोय. सातारा राजधानी, सातारा पेट्रोलियम आला ना, सातारा आलाय.
अजून नाही वेळ ना.
आपल्याला घरी पोचायला अजून भरपूर वेळ आहे. 6:30 झाले आता साताऱ्याला पोचलोय. अजून इथून 4-5 तास लागतील, 11-12 वाजतील आपल्याला घरी पोचायला.
चल मी एक हाताने पाहून ए
थोडा वॉशरूमसाठी थांबलोय,
ती मम्मी छोटी आहे ती कलापूरवाली.
जिंकलं पण बरोबर.
बघू अजून किती वेळ लागतो पुढे निघायला.
अरे आम्हाला पाहिजे ना म्हणतो तुला थंडी वाजते.
आत्ता आपण मित्रांनो मलकापूर रोडला लागलेलो आहोत आणि आता आपण मुंबई पुणा एक्सप्रेस बँगलोर हायवेवरून आता आपण कराडच्या पुढे 1-2 किलोमीटर नंतर राईट टर्न घेतला आहे मलकापूरसाठी. आणि हा खूप सुंदर असा रस्ता आहे, छान असा आजूबाजूला हिरवागार निसर्ग. सकाळचे 9 वाजलेत आणि आता पोचलो आहे मलकापूरमध्ये. या इथे हॉटेल निर्णय या इकडे नाश्ता करायला थांबलोय. आता इथे 9 वाजले, पाऊस आता थोडा कमी झाला. या इकडे पाहू शकता हे मलकापूर आणि हा मलकापूर बाजारपेठ आहे. आणि या इकडे निर्णय हॉटेल म्हणून आहे, तिथे नाश्ता करायला थांबलोय. आणि या इकडे आता पुढेच आपल्याला जायचं आहे, त्या तिकडून आपण आलेलो आता आणि या इकडे पुढे जायचं आहे आपल्याला. तो आता मस्तपैकी नाश्ता झालेला आहे आणि आता थोड्या वेळाने आपण इथून निघणार. आत्ता आपण मलकापूरला नाश्ता वगैरे केला छान असा आणि खूप छान असा रस्ता होता. आणि हा पण रस्ता आता आपला जाणार आहे ओनीला, म्हणजे आता आपण इथून प्रवास करतो टुवर्ड्स ओनी राजापूर. आणि निसर्ग बघा काय छान असा झाला आहे मस्तपैकी, पावसाळी वातावरण आणि हिरवगार डोंगर, सह्याद्री दिसतोय आपल्याला. पाहू शकता तुम्ही आजूबाजूचं वातावरण कसं खूप सुंदर झालेलं आहे. आणि वळणावळणाचे मस्तपैकी रस्ते आणि रिमझिम पाऊस, असा रस्ता असला तर प्रवास करायला कंटाळा येत नाही, गाडी चालवायला पण खूप मजा येते. पाहू शकता या इकडे बघा मस्तपैकी हिरवगार झालेलं आहे.
आणि आपल्या धंद्याला कॉल धंदा तर आपण कोण कोण येतात धंद्याला? हा कोण कोण येतात गणपती? धंद्याना बायको नाही, धंद्यानाच्या पोरीचं नाव काय?
मम्मी आणि मी.
धंदनाच्या पोरीचं नाव काय? ए अंडगोबी, सी लेंडी, बी पी लेंडानी आणि B C B D अंडगोबी अंडगोबी. लॉक कर. डी लॉक करू.
येळवण जुगाई सगळे जुगाई देवी म्हणून तेव्हा इकडे आता नाही दिसणार. मित्रांनो राजापूरला पोचलोय आणि वाजले 11 आणि मलकापूरचा रस्ता तर मक्खन होता आणि मस्त हिरवागार निसर्ग, तिथे गाडी चालवायला खूप मजा आली. नंतर पाचल नंतर खूप खराब रस्ता होता. सो आता राजापूरला थांबलो इथे डिझेल भरायला. सो आता आपला मुंबई गोवा हायवे लागलेला आहे. सो आता पुढे आपला 70-80 किलोमीटरचा प्रवास राहिलेला बाकी. तो 12-12:30 वाजेपर्यंत पोहोचू.
बघू अजून किती पुढे वेळ लागतो. सो टेटून.
छत्रपती शिवाजी महाराज.
नमस्कार मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे. काल आपण आलो मुंबईवरून गावाला, मतलब 12:30 वाजता पोचलो. रात्री आपण 12 वाजता निघालो होतो शिवडीवरून गावच्या प्रवासासाठी आणि खूप सारा पाऊस पण होता. आणि आपण mumbai pune expressway तिथून मग वाया मलकापूर आणि अनुष्करा घाट. अनुष्करा घाट पण चांगला आहे. मध्येच एक दरड कोसळली होती आणि पहाटेच्या वेळी येत असाल तर धुकं वगैरे जास्त आहे, तर सांभाळून त्या मार्गाने या तुम्ही. आणि आपण पोचलो मग दुपारी 12:30 वाजता आपल्या गावाला आणि छान असा रस्ता आहे. गेल्या वर्षी आश्वासन दिलं होतं की यंदाचा गणपती मुंबईकरांना कोकणात जाण्यासाठी पूर्ण होणार आहे, पण ते आश्वासन ढोबळ ठरलं, कारण यावर्षी पण रस्त्याची हालत तीच आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्ता पूर्ण कंप्लीट झाला आहे. रायगड जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठे कुठे अजून पॅचेस बाकी आहेत आणि रस्त्याची पूर्ण चाळण झाली आहे, त्यामुळे आपण तो रस्ता प्रेफर केला नाही, आपण पुण्यामार्गे आलो, त्याच्यामुळे लवकर पोचतो. अजून बऱ्याचशा बसेस वगैरे अडकल्या आहेत. माझा मित्र जो आला बसने, तो काल रात्री 12 वाजता पोचला, म्हणजे आदल्या दिवशी निघालेले होते संध्याकाळी 7 वाजता, त्यांना 36 तास लागले म्हणजे इकडे घरी पोचायला. त्यांचा गणपती पण मग काल आम्हीच घेऊन आलो, कारण तो तिकडे अडकला होता. सो तो कोण मित्र आहे ते तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये सांगेन, भेटला तर <laughs> काय हालत झाली त्याची. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. आता तुम्हाला या पुढचे कोकणातलेच व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. चला.